चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरा होणारा गणगौर हा उत्सव. गण म्हणजे शिवशंकर आणि गौरी म्हणजे पार्वती. या दिवशी विवाहित स्त्रिया आणि अविवाहित कन्या मनोभावे शिवपार्वतींची आराधना आणि पूजन करतात. माहेश्वरी महिला मंडळाच्या वतीने गणगौर बिंदोरचे भव्य आयोजन करण्यात आलं. माता गणगौरची ही शोभायात्रा रंगारी गल्ली येथून राधाकृष्ण मंदिरातून निघाली. बेंजोच्या तालावर निघालेल्या शोभायात्रेत सहभागी महिलांनी राजस्थानी वेशभूषा केली. सजून धजून सहभागी झाल्यात. मनमोहक देखाव्यांसह निघालेल्या शोभायात्रेनं शहरवासियांचं लक्ष वेधलं.
रंगारी गल्ली येथील राधाकृष्ण मंदिरातून माहेश्वरी महिला मंडळाच्या वतीने गणगौर शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं. बँजोच्या तालावर निघालेल्या शोभायात्रेत सहभागी महिलांनी राजस्थानी वेशभूषा केली. सजून धजून सहभागी झाल्या. मनमोहक देखाव्यांसह निघालेल्या शोभायात्रेनं शहरवासियांचं लक्ष वेधलं.
एक सेकंद मागे, एक सेकंद.
ही शोभायात्रा जवाहर गेट, राजकमल, राजापेठ मार्गे दीपार्चन येथे पोहोचली. प्रभात झंवर यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या शोभायात्रेत माहेश्वरी महिला मंडळाच्या अध्यक्ष सरिता मालानी, सचिव योगिता लद्दा, कोषाध्यक्ष सपना पनपालिया तसेच माजी अध्यक्ष, कार्यकर्ता, सदस्य, ग्रुप लीडर सहभागी झाल्या.